नमस्कार, DnyansetuMarathi आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण महाराष्ट्रातील ऊर्जा निर्मितीविषयी काही प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नागपूर जिल्ह्यात कोराडी खापरखेडा येथे कोणते विद्युत केंद्र आहे? जलविद्युत, औष्णिक विद्युत, सौर ऊर्जा, पवन विद्युत. योग्य उत्तर आहे औष्णिक विद्युत. पारस औष्णिक विद्युत केंद्र अकोला जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? बार्शी टाकळी, वातूर, अकोट, बाळापूर. योग्य उत्तर आहे बाळापूर. महाराष्ट्रात अणुविद्युत प्रकल्प कोठे आहे? नाशिक, जैतापूर, तारापूर, रसायनी. योग्य उत्तर आहे तारापूर. पुढीलपैकी कोणते औष्णिक विद्युत केंद्र विदर्भातील नाही? पारस, कोराडी, परळी, दुर्गापूर. योग्य उत्तर आहे परळी. रायगड जिल्ह्यात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी टाटा वीज निर्मिती प्रकल्प नाही? रसायनी, खोपोली, भीरा, भिवपुरी. योग्य उत्तर आहे रसायनी. एकलहरे औष्णिक विद्युत केंद्र कोठे आहे? नागपूर, ठाणे, भंडारा, नाशिक. योग्य उत्तर आहे नाशिक. महाराष्ट्राचा सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता? जायकवाडी, भंडारदरा, कोयना, आमगाव. योग्य उत्तर आहे कोयना. खालीलपैकी कोणत्या गावात औष्णिक ऊर्जा केंद्र आहे? सालेकसा, तिरोडा, गोरेगाव, आमगाव. योग्य उत्तर आहे तिरोडा. पारस येथील विद्युत केंद्रामध्ये वीज निर्मिती कशापासून होते? पाणी, कोळसा, वारा यापैकी नाही. योग्य उत्तर आहे कोळसा. वीज निर्मितीसाठी महाराष्ट्राच्या कोणत्या प्रकल्पास महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणतात? कोयना, धोम, खडकवासला, कण्हेर. योग्य उत्तर आहे कोयना. जैतापूर अणुविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात प्रस्थापित आहे? सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी, पालघर. योग्य उत्तर आहे रत्नागिरी. तारापूर पॉवर प्लांटमध्ये कोणत्या प्रकारची वीज तयार होते? अणुऊर्जा, कोळसा, सौर, जल. योग्य उत्तर आहे अणुऊर्जा. कोणता औष्णिक विद्युत प्रकल्प नागपूर जिल्ह्यात नाही? खापरखेडा, मौदा, कोरडी, पारस. योग्य उत्तर आहे पारस. पुढीलपैकी महाराष्ट्रातील डॅश या ठिकाणी नैसर्गिक वायूवर आधारित विद्युत निर्मिती केंद्र आहे. उरण, नागपूर, औरंगाबाद, अंजनवेल. योग्य उत्तर आहे उरण. खालीलपैकी कोणते अणुविद्युत प्रकल्पाचे ठिकाण नाही? रायपूर, कैगा, काकरापार, तारापूर. योग्य उत्तर आहे रायपूर. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.